हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बघा, आज इथे मसाले भातची रेसिपी आपण बघणार आहोत. गरमागरम आणि झटपट होणारा असा हा मसाले भात आहे. लहानापासून मोठ्यांपर्यंत आवडणारा असा मसाले भात, एकदम झटपट आणि साधी सोपी पद्धत आहे मसाले भात बनवण्याची. तुम्ही पण ट्राय करू शकता आणि कोणालाही जमेल असा हा मसाले भात आहे. तर बघू आपण मसाले भातासाठी काय काय साहित्य घेतलेले आहे. तर इथे मी टोमॅटो, कढीपत्ता, कांदा, आलं लसूण पेस्ट, गाजर, बटाटा हे सर्व धुवून स्वच्छ कट करून घेतलेले आहे. आणि इकडे हिंग, गरम मसाला, हिंग, हळदी पावडर, कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि धनिया पावडर घेतलेली आहे. हे सर्व मसाले घेतलेले आहेत आपण मसाले भात बनवण्यासाठी. आणि इथे मी 1.5 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता बघू आपण पुढे काय करायचं इथे. तर सर्वात आधी इथे आपण गॅसवर कुकर ठेवणार आहोत गरम होण्यासाठी. तर इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. गरम झाल्यावर त्याच्यात मी तेल टाकते. तेल टाकून घ्यायचं. छान तेल तापलं की त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकायची. जिरं मोहरी छान तडतडायला लागली, तडतडू द्यायची, म्हणजे आपली फोडणी कचकच करणार नाही किंवा कच्ची राहणार नाही. जिरं मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण इथे कढीपत्ता घालायचा आहे. छान तडतडली जिरं मोहरी, आता आपण याच्यात कढीपत्ता घालू. नंतर त्यामध्ये कांदा घालू. छान असं हे सर्व परतून घेऊ. नंतर कढीपत्ता कांदा टाकून छान असं हलवून घ्यायचं. आणि कांदा आणि कढीपत्ता परतत आला, म्हणजे ब्राऊन ब्राऊन थोडासा कांदा झाला आपला, की लगेचच आपण त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. हे बघा, छान असा कांदा आपला परतलेला आहे. आता आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घालू. हे सर्व छान असं हलवून घ्यायचं. नंतर यामध्ये आपण जे मसाले काढलेले होते ते सर्व मसाले टाकू. मसाले टाकल्याच्या नंतर छान हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आपण जे कट करून ठेवलेले होते कांदा, टोमॅटो, गाजर आणि बटाटा हे सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं हलवून घ्यायचं याला. सर्व मसाले आणि कट केलेले आपण सगळ्या ज्या भाज्या वगैरे म्हणजे टोमॅटो, बटाटा सगळं मिक्स करून घ्यायचं, छान असं परतून द्यायचं त्याला. सगळं एकत्र झालं की त्याच्यामध्ये आपण जे स्वच्छ धुवून ठेवलेले तांदूळ होते ना, मग ते त्याच्यामध्ये टाकायचे. आता हे तांदूळ टाकून आपण छान असं हलवून घेऊ, म्हणजे सर्व एकत्र छान असं मिक्स होईल.
अशा पद्धतीने सगळं मिश्रण सगळं आपण जे जे टाकलेलं आहे ते सगळं हलवून घ्यायचं. हे बघा, इथं मी छान असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर आपण मी या ज्या वाटीने 1.5 वाटी तांदूळ घेतले होते त्याच वाटीने मी गरम केलेले 3 वाट्या पाणी याच्यामध्ये घालणार आहे. म्हणजे तांदळाच्या दुप्पट पाणी याच्यामध्ये घालायचं, म्हणजे आपला मसाले भात छान मऊ आणि सुटसुटीत असा होतो आणि खायला पण एक नंबर लागतो. हे बघा, इथे मी 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. मी कधी पण तांदळाच्या दुप्पट पाणी घालते. तुम्हाला जसं आवडत असेल चिकट वगैरे त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी घालू शकता. तर बघा, इथं आपण छान सगळं पाणी वगैरे टाकल्यानंतर सगळं हलवून घेतलं होतं. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करू. मीठ टाकून आणखीन एकदा सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. हे बघा, छान असं हलवून घेतलं आहे, सगळं एकत्र झालं आहे मीठ वगैरे सगळं. आता आपण काय करू, याला छान असं हलवून नंतर कुकरचं झाकण लावून घेऊ. हे बघा, सगळं मस्त हलवून घेतलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून घेऊ आपण. कुकरचं झाकण लावल्यानंतर 3 ते कमी गॅसवर 3 ते 4 शिट्ट्या होऊन द्यायच्या. आपला मसाले भात झटपट रेडी होतो. तर आता बघा, कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण बघूया. तर बघा, अशा पद्धतीने आपला मसाले भात रेडी आहे. बघा किती छान मस्त असा चमचमीत असा मसाले भात आपला रेडी आहे. तुम्ही पण ही मसाले भाताची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमची रेसिपी कशी झाली आणि तुम्हाला आवडली का. आवडली असल्यास व्हिडिओला लाईक.